आजूबाजूला थांबलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण आजूबाजूला न थांबता आतमध्ये स्थानापन्न व्हावं. पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. अगदी काही वेळामध्येच आपण या शुभविवाह सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. मोरे पाटील परिवार आणि दुधाटे पाटील परिवार या दोन्ही परिवारांनी आपल्याला आपुलकीचं, जिव्हाळ्याचं, लाख मोलाचं प्रेमाचं निमंत्रण दिलं. त्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सर्वजण या ठिकाणी स्थानापन्न झालात. आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पुरुष पाहुणे मंडळीला बसण्याची व्यवस्था डाव्या बाजूला करण्यात आलेली आहे. उजव्या बाजूला सर्व महिला मंडळी बसतील. सर्व पाहुणे मंडळींना विनंती, आपण स्थानापन्न व्हावं. अगदी वेळेनुसार आपल्याला हा सोहळा संपन्न करायचा असल्यामुळं आपण आजूबाजूला न थांबता मंगल कार्यालयाच्या आतमधून स्थानापन्न व्हावं. मोरे पाटील परिवाराच्या वतीनं अतिशय सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मोरे पाटील परिवार आणि दुधाटे पाटील परिवार या परिवाराचा हा दोन मनांचा, दोन नात्यांचा ऋणानुबंधाचा सोहळा. या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण विविध भागातून, विविध क्षेत्रातून या ठिकाणी स्थानापन्न झालात. आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. अक्षदा वाटप करणाऱ्या स्वयंसेवक मंडळींना विनंती, आपण अक्षदा वाटपाची तयारी करायची आहे. अद्यापही विनंती, आपण आतोवानी घेऊन सज्ज राहायचं आहे. दुधाटे पाटील परिवारातील सर्व पाहुणे मंडळीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं प्रथमतः मी संत जनाबाईंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या गंगाखेड नगरीमध्ये मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.